नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी टाकी, पाण्याची टाकी आणि नळवरील व्हिडिओ क्रमांक दुसरा. मागील व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पोलीस भरतीमध्ये PYQ अंकगणिताचे PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितले होते. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याचाच प्रकार क्रमांक दुसरा म्हणजे त्याचा व्हिडिओ क्रमांक दुसरा आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजेच पाण्याची टाकी आणि नळ यावरील प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील मित्रांनो. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला परभणी पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न असा आहे की एक इमारतीतील टाकीची धारकता, धारकता म्हणजे क्षमता, कॅपॅसिटी, एका इमारतीतील टाकीची क्षमता धारकता आहे 3000 लिटर. ठीक आहे, म्हणजे ती पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीमध्ये 3000 पाणी मावू शकते. त्यानंतर बघा, त्यानंतर म्हटलं आहे की त्या इमारतीत 16 कुटुंबे आहे. ठीक आहे, त्या बिल्डिंगमध्ये म्हणा किंवा त्या अपार्टमेंटमध्ये म्हणा एकूण किती कुटुंबे आहे, 16 कुटुंबे राहतात. प्रत्येक कुटुंबाने दररोज 225 लिटर पाणी वापरले. ठीक आहे, प्रत्येक कुटुंबाला 225 लिटर पाणी लागत आहे वापरण्यासाठी. तर तुम्हाला सांगितलं आहे की टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरण्यासाठी किती लिटर पाणी कमी पडेल. ठीक आहे, म्हणजेच बघा टाकीची क्षमता आहे 3000 लिटरची पाण्याची टाकीची क्षमता आहे, म्हणजे त्या टाकीमध्ये 3000 लिटर पाणी मावू शकते. आता कुटुंबे किती आहे, तर कुटुंबे त्या इमारतीमध्ये, ती एक मोठी बिल्डिंग आहे, एक मोठं अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये त्या बिल्डिंगमध्ये 16 कुटुंबे आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक कुटुंबाला 225 लिटर पाणी लागते. तर 225 लिटर पाणीच्या हिशोबाने 16 कुटुंबांना किती पाणी लागेल तेच तुम्हाला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. बघा, कुटुंबे आहे 16 आणि प्रत्येक कुटुंबाला 225 लिटर पाणी लागते. म्हणजेच एका कुटुंबाला जर 225 लिटर पाणी लागत असेल तर अशा 16 कुटुंबांना किती लागेल? 16 पंच 80, 0 हातच्याले 8, 16 दोने 32 आणि 8 40, 0 हातच्याले 4, 16 दोने 32 आणि 4 36, म्हणजे 3600 लिटर पाणी लागेल 16 कुटुंबांना. म्हणजेच एका कुटुंबाने जर 225 लिटर पाणी वापरलं तर अशा 16 कुटुंबांना 3600 लिटर पाणी लागेल. पण मित्रांनो, टाकीची धारकता म्हणजे क्षमता आहे 3000 लिटर. ठीक आहे, टाकीची क्षमता आहे 3000, म्हणजे यांची वजाबाकी केल्यास 6000 लिटर काय होत आहे, पाणी कमी पडत आहे. म्हणजे 6000 नाही, 600 लिटर पाणी कमी पडत आहे. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय कमी वेळात याचं उत्तर निघत आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अहमदनगर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर निघत आहे. बघा प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला. प्रश्न म्हणतो एका पाण्याचा हौद नळाने 10 तासात भरतो. ठीक आहे, म्हणजे एक पाण्याचा हौद आहे, एक पाण्याचा हौद आहे, त्या पाण्याच्या हौदला भरण्यासाठी किती तास लागतात? 10 तास लागतात. ठीक आहे, 10 तासात पूर्ण भरतो. एक पाण्याचा हौद हा पूर्ण भरायला किती लागतात तास? 10 तास लागतात. ठीक आहे, आता 10 तास लागत असेल आणि जर फक्त नळ 3च तास चालवला, ठीक आहे, म्हणजे 10 तास पूर्ण भरायला लागतात, फक्त 3 तास नळ चालू ठेवला म्हणजेच ही टाकी अर्धीपेक्षा कमी भरली असेल. आता 10 तासात जर टाकी भरत असेल आणि 3च तास जर नळ चालवला तर अर्ध्यापेक्षा कमी टाकी भरेल आणि अर्ध्यापेक्षा म्हणजेच 75% टाकी भरेल, 75% खाली राहील आणि 25% टाकी काय होईल, भरेल. तो पाण्याचा हौद किती भरला आहे फक्त गृहीत धरा की 25% पाण्याचा हौद भरलेला आहे, 75% अजूनही शिल्लक आहे. याचं उत्तर बघा मित्रांनो, अतिशय कमी वेळात आणि एकदम सोप्या पद्धतीने याचं उत्तर काढता येते. बघा काय म्हटलं आहे, 10 तास लागतात एक टाकी म्हणजे एक पाण्याचा हौद भरायला, म्हणजे 3च तास नळ चालवला, 3च तास नळ चालवला. म्हणजेच बघा 10 तास लागत असेल, 10 तासापैकी फक्त 3 तास नळ चालवला म्हणजे 3/10 टाकी भरली आहे. मग 10 तास, 10पैकी जर 3 तास नळ चालवला तर अजूनही 7 तास शिल्लक आहे. 10पैकी 7 तास शिल्लक आहे, म्हणजे हेच झालं तुमचं उत्तर, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, तुम्हाला विचारलं आहे की जर फक्त नळ 3 तास चालवला तर हौदाचा किती भाग रिकामा राहिला. तर हा आहे भरलेला भाग, हा आहे भरलेला भाग किंवा भरलेला हौद आणि हा आहे रिकामा हौद. म्हणजेच समजा 10 तास जर हौद भरायला लागत असेल आणि फक्त 3च तास चालवला म्हणजेच 10पैकी 3, तर 10पैकी 7 भाग काय आहे, रिकामा आहे. पर्याय क्रमांक 4. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, एक नळातून दर सेकंदाला 25 मिली पाणी वाहून जात असेल तर 2.5 तासात म्हणजेच 2.5 तासात किती लिटर पाणी वाहून जाईल? हा प्रश्न तुम्हाला चंद्रपूर चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला वेळ दिली आहे, वेळ किती दिली आहे, वेळ दिली आहे 2.5 तास. ठीक आहे, वेळ दिली आहे 2.5 तास म्हणजेच 2.5 तास आणि एका नळातून दर सेकंदाला 25 मिली पाणी वाहून जाते. ठीक आहे, दर सेकंदाला म्हणजेच एका सेकंदाला 25 ml पाणी वाहून जाते. आता एका सेकंदाला म्हणजे हे युनिट जर सेकंदमध्ये असेल तर या तासाला सुद्धा तुम्हाला सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग लक्षात घ्या, 2.5 हा तास, तासचं कन्व्हर्शन मिनिटमध्ये आणि मिनिटचं कन्व्हर्शन सेकंदमध्ये, म्हणजेच 15 सख 90, 90 सख म्हणजे 15 सख 25 सख 150, 25 सख 150 आणि 150 गुणिला 6 म्हणजे 900. ठीक आहे, 900वर 2 शून्य द्या, 900वर 2 शून्य आणि पॉईंट नंतर एक संख्या आहे म्हणजेच तो पॉईंट इथे येईल, म्हणजेच हे किती झाले, 9000 झाले. ठीक आहे, 9000 सेकंद, 9000 सेकंद. आता एका सेकंदाला 25 ml, एका सेकंदाला 25 ml, तर 9000 सेकंदाला किती? तर याला तुम्हाला करायचं आहे 25न गुणायचं आहे. 25 9, 25 9 किती होतात? 225. 225वर 1 2 3 0 1 2 3, म्हणजे हे झाले 225 आणि त्यावर 3 0, म्हणजेच 2,25,000 झाले हे ml मध्ये. हे झाले आहे ml मध्ये. ठीक आहे, 25 ml म्हणजे हे झाले ml मध्ये. पण तुम्हाला उत्तर विचारलं आहे की किती लिटर पाणी वाहून जाईल. मग mlचं कन्व्हर्शन लिटरमध्ये करण्यासाठी तुम्हाला येथे 1000नं डिवाईड करावं लागेल. 3 0 या 3 0 सोबत कॅन्सल, म्हणजेच 225 लिटर, पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजेच तासाचं तुम्हाला पहिले सेकंदामध्ये कन्व्हर्शन करायचं आहे. तासाचं सेकंदामध्ये रूपांतर करून 900 सेकंदला 25 ml न गुणा, म्हणजे 2,25,000 ml येतात. मग mlचं कन्व्हर्शन तुम्हाला लिटरमध्ये करायचं आहे, म्हणजे भागेला 1000 करा, म्हणजे टोटल किती 225 लिटर, म्हणजे 2.5 तासात 225 लिटर पाणी वाहून जाईल. जर एका सेकंदामध्ये 25 ml पाणी वाहून जात असेल तर 2.5 तासात 225 लिटर पाणी वाहून जाईल. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वर्धा चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. आणि बघा अतिशय सोपा प्रश्न आहे, अतिशय कमी वेळात त्याचं उत्तर निघत आहे. बघा काय म्हणणं आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते. ठीक आहे, एक टाकी आहे, इथे एक टाकी लावली आहे आणि या टाकीवर दोन प्रकारचे नळ आहे. ठीक आहे, ही एक टाकी आहे, या टाकीवर एक नळ आहे. या नळाने पहिल्या नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. ठीक आहे, दोन नळ आहे, या एक नळाने पाणी येत आहे आणि दुसऱ्या नळाने सुद्धा पाणी येत आहे. हा एक नळ आणि हा एक नळ. एका नळाने 6 तास लागतात भरायला आणि दुसऱ्या नळाने 12 तास लागतात. ठीक आहे, एका नळाने पहिल्या नळाने 6 तास लागतात. ठीक आहे, एक टाकी भरायला पहिल्या नळाने 6 तास लागतात आणि दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. आता दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ठीक आहे, दोन्ही नळ चालू केले आहे, दोन्ही नळांनी ती जर टाकी भरायची असेल, दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केले तर त्या टाकीला भरायला किती वेळ लागतील असा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि अत्यंत सोपी प्रश्न आहे मित्रांनो. जेव्हा दोन्ही नळ लावलेले असतात तेव्हा तुम्हाला दोघांचा गुणाकार म्हणजेच दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज करायची आहे. ठीक आहे, 12 सखम 72 भागेला 12 आणि 6 18 आणि 18 चोक 72 म्हणजे 4 तास. पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्ही याला हे न लिहिता मनातल्या मनात जरी केलं 12 सखम 72 आणि 12 आणि 6 18, 18 चोक 72, पर्याय क्रमांक 1. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. आता अशाच प्रकारचा प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. एक हौद अ व ब या दोन्ही नळांनी 15 तासात पूर्ण भरतो. ठीक आहे, इथे तुम्हाला दोन नळ दिले आहे. एका नळाचं नाव आहे अ आणि दुसऱ्या नळाचं नाव आहे ब. दोन्ही नळ 15 तासात पूर्ण भरतात. जर फक्त अ हा नळ चालू ठेवला तर हौद 20 तासात पूर्ण भरतो. ठीक आहे, बघा काय दिलं आहे इथे, एक हौद आहे पाण्याचा, अशा प्रकारचा मी हौद काढतो इथे. हा हौद आहे, हा हौद दोनही नळ लावले इथे, इथे अशा प्रकारचे मी दोन नळ लावतो. ठीक आहे, दोन नळ लावले आहे. एका नळाचं नाव मी देतो अ आणि दुसऱ्या नळाचं नाव आहे ब. ठीक आहे, अ आणि ब असे दोन नळ आहे. दोनही नळ जर पाणी, दोनही नळ 15 तासात पूर्ण भरतात, म्हणजे दोनही नळ जर 15 तासात भरत असेल, या दोनही नळांना, दोनही नळ जर चालू ठेवले तर 15 तासात तो हौद पूर्ण भरतो. हा हौद आहे, हा हौद किती वेळात भरेल? 15 तासात. कधी? जर दोनही नळ चालू असेल तर. ठीक आहे, आणि त्यापैकी अ हा नळ म्हणजेच अ नळ जर चालू ठेवला कंटिन्यू तर 20 तासात पूर्ण भरते. ठीक आहे, 20 तासात पूर्ण भरते, 20 तासात पूर्ण भरत आहे समजा अ हा नळ चालू ठेवला तर. तर ब हा नळ सुरू ठेवल्यास हौद किती तास पूर्ण भरेल, असा हा प्रश्न तुम्हाला वाशिम चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला अ नळ दिलेला आहे आणि अ नळ समजा या दोन्ही नळांनी अ आणि ब या नळांनी समजा 15 तासात भरत असेल, दोन्ही नळ जर चालू असेल तर हा हौद 15 तासात भरतो. आणि समजा अ नळ जर 20 जर चालू ठेवला तर ती टाकी भरते, तर ब जर नळ चालू ठेवला तर ते किती वेळात भरेल. ठीक आहे, तर अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे, यांचा गुणाकार 15 गुणिला 20 म्हणजे 15 दोन्ही 30 म्हणजेच किती 300.
15 गुणिला 20 म्हणजे 300 आणि 15 आणि 20चा फरक कितीचा आहे? 5चा आहे. यांचा जर आपण भागाकार केला तर 5 1 5, 5 सक 30, 6 वर 1 0 म्हणजे 60 तास लागतील. ब नी पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, काय करायचं आहे तुम्हाला? दोघांचा गुणाकार भागेला दोघांचा फरक, दोघांचा गुणाकार भागेला दोघांचा फरक किती आहे? 20 आणि 15 मध्ये फरक कितीचा आहे? 5चा आहे. म्हणजे 300 भागेला 5 केल्यास 60 तास मिळतात. पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न क्रमांक 6 बघा, सोलापूर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न काय म्हणतो? एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते. ठीक आहे, एका नळाने 6 तासात भरते, 6 तासात भरते व दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. 4 तासात रिकामी होते, रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी रिकामी व्हायला किती वेळ लागेल? मित्रांनो, तुम्हाला मी याआधी सांगितलं आहे की जेव्हा एका नळाने टाकी भरते आणि दुसऱ्या नळाने जेव्हा टाकी खाली होते, बघा ही एक टाकी आहे, ही एक टाकी आहे, या टाकीने याने काय होत आहे, टाकी भरत आहे आणि या नळाने समजा आता इथे मी नळ लावतो, या नळाने टाकी खाली होत आहे. ठीक आहे, या इथे एक नळ लावलेला आहे, या नळाने टाकी भरल्या जात आहे आणि दुसऱ्या नळाने टाकी खाली होत आहे. तर अशा वेळेस जेव्हा सिच्युएशन राहते म्हणजे एका नळाने टाकी भरत आहे आणि दुसऱ्या नळाने टाकी खाली होत आहे, तेव्हा तुम्हाला दोघांचा गुणाकार 6 चौक 24 भागेला दोघांचा फरक कितीचा आहे, 2चा आहे, म्हणजेच किती, 24 भागेला 2 म्हणजे 12 तास, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर दोन्ही नळ जर चालू ठेवले तर ती टाकी रिकामी व्हायला 12 तास लागतील. हा प्रश्न तुम्हाला सोलापूर शहर 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाण्याची टाकी आणि नळ वरील PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघितले. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.